चंद्रपूर जिल्ह्यातील नेरी शहरात नायलॉन मांजामुळे गंभीर अपघात झाला आहे. रोशन लोझेकर नावाचे युवक आपल्या शेतातून घरी येत असताना नायलॉन मांजामुळे अडकून दुचाकीवरून पडले. त्यांच्या गळ्याला व पायाला दुखापत झाली असून प्राथमिक उपचारानंतर त्यांना उपजिल्हा रुग्णालय चिमूर येथे हलविण्यात आले. नायलॉन मांजावर maharashtra शासनाने बंदी घातली असतानाही नेरी शहरात सर्रासपणे त्याची विक्री होत आहे, ज्यामुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. याचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे यांनी, पाहूयात.
आज नेरी शहरामध्ये नायलन मांजाच्या अ, या- नायलन मांजाने एका टू व्हीलरवाल्या टू व्हीलर स्वाराचा गळा कापला आहे. आपण जर पाहिलं तर नायलन मांजाला बंदी आहे महाराष्ट्रामध्ये. आपण जर पाहिलं जिकडे तिकडे घटना, अतिशय दुःखद घटना घडत आहेत नायलन मांजाच्या माध्यमातून. मात्र चिमूर तालुक्यातील नेरी शहरामध्ये टू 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 व्हीलर व एक दुचाकीस्वार इकडून अ, येत असताना त्याचा मांजाने गळा कापला. सुदैवाने अ, दो- कुठलीही घ- अनुसूचित घटना घडली नाही, हे मात्र दैवच म्हणावं लागेल. वेळ आला होता, काळ आला होता, पण वेळ आली नव्हती. मात्र नेरी शहरामध्ये जर आपण पाहिलं तर हा मुख्य मार्ग आहे, इकडे चिमूर आहे आणि इकडे सिंदेवाही मार्ग आहे. आपण जर हा मुख्य हा मुख्य मार्ग जर पाहिला, नेरी शहरात असे तीन चार ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी मांज्याची तस्करी होत आहे. मात्र पोलिसांचं या ठिकाणी क- आपल्याकडे आपण जर पाहिलं तर दुर्लक्ष, पोलिसांचं दुर्लक्ष का होत आहे? नेरी शहरामध्ये नेरी नेरी शहर शहराला एक पोलीस चौकी आहे. ने त्या पोलीस चौकीला छत्तीस गावं जोडले आहेत. मात्र त्या पोलीस चौकीत कुणीही हजर राहत नाही, त्यामुळे पोलिसांची दहशत सगळी कमी झालेली आहे. आपण जर पाहिलं तर वेगळ्या वेगळ्या तस्करी नेरी जोरात वाढली आहे. यांना कुणाचं अभय आहे हे डे- हे देखील तपासलं पाहिजे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आपण पाहू शकता, हाच तोच पार्ट आहे आणि नायलन मांजा नायलन मांजाच्या दोराने या ठिकाणी म- खूप मोठा अपघात झाला मगाशी आणि त्यांना उपजिल्हा रुग्णालय येथे अ, रेफर करण्यात आलं प्राथमिक उपचार करून. सुदैवाने जीवितहानी वाचली. मात्र हे नायलन मांजावर आता पोलीस आळा घालतील का आणि नायलन मांजाची तस्करी नेरी शहरातून बंद होईल का? नेरी शहराला पोलीस आहेत बा, हे पोलीसगिरी दाखवतील का, हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.